तर इथून कमीत कमी वीस किलोमीटरचा आपला रोड असणार आहे, ट्रेक असणार आहे आणि कमीत कमी आपल्याला सोळा ते सतरा डोंगर लागतील. मित्रांनो, आहेत पार्लेचे बिस्किट आणि हा आपला चहा, चहा आणि पार्ले बेस्ट कॉम्बिनेशन एव्हर.
हा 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 जबरदस्त.
तर मित्रांनो, आपला चहा वगैरे सगळं बनवून झालेला आहे. आपण चहा वगैरे पिलोच सगळं. त्याच्यानंतर आपण आता डायरेक्ट सिंहगडला जाण्यासाठी निघणार आहोत. इथून कमीत कमी आपला हाफ ट्रेक हाफ ट्रेक तरी बोलता येईल, हाफ ट्रेक आपला बाकी आहे. आता इथून पुढे आपण आपल्या ट्रेककडे वाटचाल करत आहोत सिंहगड किल्ल्याकडे. तर चला, हा आहे सातवा डोंगर आपण जो चढतोय तो. आपण आता सहा डोंगर पार करून सातवा डोंगर आपण चढायला लागलेलो आहेत. ही राहिली मंडळी आमची सगळी.
चला मंडळी.
खूप दम लागलेला आहे, म्हणजे सांगू पण नाही शकत एवढा दम लागलेला आहे. सात सात डोंगर म्हणजे it's not a joke. अजून आपल्याला बरेच डोंगर पार करायचे, म्हणजे सांगू नाही शकत आता आपल्याला किती जायचं अजून लांब, बट आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला जायचंय. तर मित्रांनो, आपण आता सातवा डोंगर उतरत आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे एक पाटी बघायला भेटते, के टू एस म्हणजे Katraj to Sinhagad, route for K two S, Katraj to Sinhagad. त्यानंतर काय नाव आहे, लाईफ फिट.
लाईफ यांनी
लाईफ फिट यांनी इथे एक बोर्ड ठेवलेला आहे, जेणेकरून कात्रज आणि सिंहगड, कात katraj to sinhgad प्रेमी जे ट्रेकवाले आहेत त्यांचा कुठं रस्ता चुकू नये म्हणून यांनी एक बोर्ड ठेवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कारण की आपण जो रस्ता चुकतो कधी कधी काय होतं, तर अशा पाट्या वगैरे ठेवल्याने रस्ता वगैरे चुकत नाही ना, आपण आपल्या बरोबर डेस्टिनेशनकडे जाऊ शकतो. सो धन्यवाद त्यांचे.
जागा नाही आधीच पाणी पिण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण सातवा डोंगर उतरत आहोत आणि एकदा थोडासा आपण ब्रेक घेतलेला आहे पाणी वगैरे पिण्यासाठी. आत्तापर्यंत आपण सात डोंगर उतरलेले आहेत, चढलेले आहेत, उतरलेले आहेत. अजून आपल्याला कमीत कमी एक नऊ ते दहा दहा डोंगर लागतील I think. तर सध्याला एक रेस्ट घेऊन पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन आपण परत आपल्या डेस्टिनेशनकडे निघणार आहोत. आणि सध्याला आम्ही आता मोठं एक लाकूड आहे, ते दगड टाकून त्याचे तुकडे करत आहोत. हे पहा, तर मित्रांनो, आपण नऊ डोंगर क्रॉस केलेले आहेत. नऊ डोंगर क्रॉस करून आपण दहाव्या डोंगरवरती आलेलो आहोत आणि आपण सध्या इथं रेस्ट घेतलेली आहे थोडी आणि आता आम्ही मॅगी बनवणार आहोत. तर सध्या हे लाकूड तोडायचं काम चालू आहे मॅगीसाठी. सो आम्ही इथं आत्ता मॅगी वगैरे खाऊन आम्ही परत आपल्या डेस्टिनेशनकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, आपली मॅगी शिजत आलेली आहे. चटके बसतायत एकदम. अयो, चलो शिजलेली आहे, घ्या खाली आता. मित्रांनो, आपली मॅगी खाऊन झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण चहा ठेवलेला आहे. चहा वगैरे पिऊन आपण आपला ट्रेक स्टार्ट करणार आहोत परत एकदा. इथून कमीत कमी अजून एक तीन तासाचा ट्रेक बाकी आहे. तर चहा वगैरे पिऊन आम्ही आता लगेच निघणार आहोत.
आठ आल्या. सकाळ सकाळ चहा पिऊन जा मित्रांनो, बाकी काही नका करू.
मजा घेण्यासाठी तुम्ही पण एकदा K two S Katraj to Sinhagad trek करा आणि नक्कीच या गोष्टीची, या सगळ्या वातावरणाची मजा घ्या. तर मित्रांनो, आपण चौदा डोंगर चढायला चालू केलेलं आहे. खूप दम लागलेला आहे. दम एवढा लागलेला आहे की नाही सांगू शकत. म्हणजे जस्ट विचार करा की चौदा डोंगर चढून उतरणे, नाही सांगू शकत किती त्रास आहे आणि किती पाय दुखते सध्याला. बट आम्हाला katraj to sinhgad हा ट्रेक करायचाच होता, खूप दिवसात चालू होता आणि फायनली आज आम्ही डिसाईड केलं की आज आम्हाला हाच ट्रेक करायचा आहे आणि आम्ही डायरेक्टली आलोच katraj to sinhgad करण्यासाठी. जर तुम्ही या ट्रेकचं प्लॅन करतायत तर कमीत कमी आठ जण तरी घेऊन या. आठ जण, आम्ही सध्याला पाच आहेत. थोडीफार भीती वाटते बट ठीक आहे. बट तुम्हाला एक सांगायचं झालं तर कमीत कमी आठ दिवस आठ पोरं तरी घेऊन या आणि कमीत कमी आठ ते दहा लिटर तरी पाणी सोबत ठेवा, कारण की खूप एकदम हार्ड ट्रेक आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरूनच कळत असेल दम किती लागलेला आहे. आमचं पाणी पण संपत आलेलं आहे. एक लिटर पाणी राहिलेलं आहे फक्त. सोबत पाच जण आहेत. आणि अजून कमीत कमी एक दीड तास किंवा दोन तासाचा अजून ट्रेक बाकी आहे. आम्ही केलता साडेआठ वाजता चढायला चालू केलता ट्रेक. आत्ता वाजलेला आहे साडेचार. बट त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी एक दोन तासाचा ब्रेक घेतला असेल चहा आणि मॅगी बनवण्यासाठी आणि चूल वगैरे पेटायची म्हणल्यानंतर टाईम लागतोच. सो आमचे दोन तास त्याच्यात पकडून चालायचे.
तर एवढा सगळा टाइम लागतो. सोबत टॉर्च वगैरे खूप महत्त्वाचं आहे. टॉर्च वगैरे सोबत पाहिजे, प्रत्येकाच्या हातात एक टॉर्च पाहिजे. शूज पण चांगल्या क्वालिटीचे पाहिजेत, एकदम ग्रीप पण चांगली पाहिजे त्याला. प्रत्येकाच्या हातात एक काठी पाहिजे आणि खायला प्यायला थोडं स्नॅक्स वगैरे जे काय असेल ते, एनर्जी ड्रिंक वगैरे जे काय असेल ते सगळं घेऊन यायचं. आपण सध्याला अप्रॉक्सिमेटली सांगायचं झालं, कारण की संध्याकाळचा टाईम आहे, एवढं आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही, बट तरी पण आपण डोंगर मोजत आलेलो आहेत सध्याला. एक आपला हा मला तर वाटतं की पंधरावा डोंगर असू शकतो. आणि ह्याच्या पुढून आपल्याला सिंहगड किल्ल्याची डायरेक्ट लाल लाईट दिसते, इथून सध्याला काय दिसणार नाही अंधारामुळं. तर अजून आपल्याला मला तर वाटतं एक तीन ते चार डोंगर असू शकतात आपल्याला. अजून तेवढे डोंगर क्रॉस करून आपल्याला मग सिंहगड किल्ला लागेल. खूप दम लागलेला आहे आणि पूर्ण अंगातली एनर्जी संपलेली आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे, ज्याला कोणाला हा ट्रेक करायला यायचं त्यांनी फक्त खायचं प्यायचं, सगळ्यात जास्त पाणी सोबत घेऊन या बस. आणि कमीत कमी सात आठ जण तरी या ट्रेकला सोबत या, नक्की या, कारण की हे चार पाच जणांचं काम नाही सोबत फिरायचं.
आणि सर्वात पहिलं की पहिलं सकाळी येऊन रस्ता सापडा, तिथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो.
हम्म बरोबर आहे. सकाळी येऊन एकदा रस्ता पाहून जावा कुठून कसं ट्रेक स्टार्ट करायचं आपल्याला, आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळी इथून निघू शकता. आणि हा ट्रेक संध्याकाळी करण्यातच मजा आहे, त्यामुळे संध्याकाळीच करा. फक्त थोडी सेफ्टी आणि काही प्रिकॉशन्स आहेत तेवढे घेतले ना मग काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की जंगली प्राण्यांची वगैरे खूप भीती इथं सांगायचं झालं तर, कारण की झाडे झुडपं एकदम खूप वाढलेले आहेत आणि जंगल टाईप आहे सगळा ट्रेक बघायला गेलं तर. बट तरी पण आम्ही एक धाडसी धाडसी व्यक्तिमत्वाने पुढे चाललेले आहेत सध्याला, कसले भीती न बाळगता काही न करता. आपला पंधरा ते सोळा डोंगरच्या मध्ये अजून एक इथं सेम तसाच बोर्ड पाहायला भेटतोय के टू एसचा. आणि thank you for this board, life fit ना, लाईफ फिट, तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण की आम्ही तुमचे आम्हाला आत्तापर्यंत दोन बोर्ड दिसलेले आहेत आणि त्या दोन बोर्डच्या म्हणजे त्या दोन बोर्डने एवढा सहारा भेटला आम्हाला जायला पुढं की आम्हाला म्हणजे डायरेक्ट असं हे झालं की बाबा आम्ही बरोबर चांगल्या दिशेने बरोबरच्या दिशेने चाललेलो आहेत. So thank you so much for this initiative. मित्रांनो, सूर्याचा उगम व्हायला लागलेला आहे. तर आपण सध्याला सिंहगड किल्ल्याच्या एकदम जवळजवळ येऊन पोहोचलेलो आहोत सध्याला. तरी पण अजून दोन ते तीन डोंगर इथून आम्हाला दिसतात सध्याला.
तर मित्रांनो, आपण रात्री आठ तीसला म्हणजे साडेआठला आपण ट्रेक चालू केला होता. सकाळची आत्ता
सहाशे चाळीस.
सहा शेहेचाळीस म्हणजे सहा पन्नास म्हणजे सातला दहा कमी. तर कमीत कमी फक्त दीड तास राहिला बारा तास व्हायला, म्हणजे आपला ट्रेक झाला आहे तो साडे दहा तासाचा. तर साडे दहा तासामध्ये आपण फक्त एक ते दीड तास, हार्डली दीड तास मॅगी बनवण्यासाठी आणि चहा बनवण्यासाठी फक्त तेवढा ब्रेक घेतला. आणि रँडम आपण जे ब्रेक ब्रेक घेतो दम लागल्यानंतर ते ब्रेक घेत घेत आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत. सो विषय काय आहे, आधीचे आम्ही ब्लॉग बघितलेले आहेत सगळे के टू एस म्हणजे katraj to sinhgad, तिथं आम्हाला ॲप्रॉक्स सोळा सोळा डोंगर सांगितलेले आहेत, चौदा ते सोळा डोंगर सांगितलेले आहेत.
चौदा चौदा सांग.
बट आम्ही आत्ता म्हणजे एकदम ॲक्युरेट म्हणता येईल आम्ही मोजत आलेलो आहे प्रत्येक.
प्रत्येक मोजत मोजत.
सो आत्ता आम्हाला आमचा जो डोंगर आहे आत्ता सध्याला तो एकोणीस किंवा वीस असेल इथले.
वीस वीस वीस.
त्याच्यानंतर अजून पलीकडे आपल्याला अजून तीन डोंगर दिसत आहेत पाठीमागं, जे की मी आत्ता तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये. तर टिंग तीन डोंगर आहेत. सो झाले ते तेवीस डोंगर, तेवीस किंवा चोवीस अप्रॉक्सिमेटली वीस ते पंचवीसमध्ये पकडू शकतो आपण. सो तुम्हाला जर कधी इथे यायचं असेल, हा ट्रेकचा जर प्लॅन करत असाल तर आठ ते दहा जणांची टीम पाहिजे तुमच्यासोबत. वेल तुम्ही म्हणजे प्रॉपर प्लॅन पाहिजेत, टॉर्च वगैरे, खायला प्यायला सगळ्या गोष्टी, एनर्जी ड्रिंक, आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाला तीन लिटरचं पाणी पाहिजे, तीन लिटर.
पाणी.
त्याच्यापेक्षा कमी पाणी जर घेतलं तर तुमची तुम तुमची खूप आपदा होऊ शकते, गैरसोय होऊ शकते एकदम. आणि तरी आमच्यासोबत काही इन्सिडेंट्स वगैरे झाले नाहीत रस्त्यामध्ये. संध्याकाळची वेळ होती आणि खूप झाडी झुडपं, एकदम जंगलचा रोड बोलता येईल सगळा, जो काय आम्ही जिथून स्टार्ट केला तिथून सिंहगडपर्यंत. वाघाची वगैरे बिबट्या हे झालं ते झालं, जंगली प्राणी जास्त त्याची खूप भीती होती, बट आम्हाला असं काही झालं नाही. आणि जे बोलतात संध्याकाळच्या गोष्टी होतात भूतांच्या वगैरे किंवा चकवा वगैरे, ते पण आम्हाला काही झालं नाही.
काय झालं नाही, म्हणजे सेफ्टी आहे
म्हणजे एक चांगला दिवस गेला आमचा, मस्त ट्रेक सक्सेस झालेला आहे. असा ट्रेक सक्सेस होणं म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात असतंच आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. बट आमचे ते झाले आज आणि खूप भारी वाटलं एकदम. सकाळी सकाळी एकदम सिंहगडच्या पायथ्याशी, म्हणजे थोडासा सिंहगड जवळ आहे आता, एक हार्डली एक तासाचा ट्रेक आहे. सो आत्ता सध्याला आम्ही सनराईज बघत बसलेलो आहेत.
साठी वेट करतो.
खूप छान वातावरण झालेलं आहे, थंडी वगैरे चालू आहे सगळी, आणि सूर्यदादा येतात आत्ता वरती वरती. पाठीमागं sinhgad killa आहे, हा जो दिसतोय ना एकदम लास्टवाला डोंगर, तो तो sinhgad killa आहे.
खरं तर डिफिकल्ट, मॉडरेट टू डिफिकल्टमध्ये मोडतो हा ट्रेक जो पण आहे. तरी पण आम्हाला स्टार्टिंगला थोडा टाईम गेला. जेव्हा आम्हाला ट्रेक स्टार्ट करायचा होता तो एक्झॅक्टली आम्हाला लोकेशन नव्हतं भेटलं, तरी यांनी सकाळी येऊन एक बघून गेला होता म्हण म्हणून आम्हाला तेवढा काय त्रास नाही झाला, कारण रात्रीची वेळ होती, साडेआठ वाजता पूर्ण अंधा अंधार झाला होता. तर बरं टॉ टॉर्च पण होते लकीली आम्ही घेतले होते येण्याआधीच, तर त्याच्यामुळे थोडं मदत झाली. पण तुम्ही पण जर पुण्याचे स्थायिक असाल, जवळपास राहत असाल सिंहगड, कुठलं बोगदा होतं ते, katraj जुना बोगदा, तिथं असताल तर एकदा येऊन तुम्ही बघून जा की एक्झॅक्टली रूट कुठून आहे, कारण एवढा छोटासा रूट आहे तो तुम्हाला रात्री अंधारात दिसणार नाही.
कात्रजचा बोगदा, जुना बोगदा.
तो थोडासा रिस्की आहे, पावसाळ्यात तर खूप रिस्की होईल तो, तर तेवढी काळजी एक तुम्ही घेऊ शकता. जरी तुम्ही पुण्याचे स्थायिक नसले तरी काही हरकत नाही तशी.
अरे बापरे, आता बघ कसलं भारी गुलाबी आसमान.
चलो,
मित्रांनो, म्हणजे नवीन ट्रेकर्स आपण जे बोलतो बो प्लॅन करतो नवीन ट्रेकर्स किंवा आहेत बऱ्यापैकी रुळलेले चांगले केलेले ट्रेक वगैरे, ट्रेकचा थोडासा अनुभव चार पाच ट्रेकचा दहा ट्रेकचा असेल, बट त्यांच्यासाठी सुद्धा हा ट्रेक जर बघायला गेला ना तर सिरियसली म्हणजे एकदम मनातून सांगतो खूप हार्ड ट्रेक आहे. म्हणजे एक कमीत कमी दहा वेळा तरी विचार करा त्यांनी, कारण की खूप हार्ड ट्रेक आहे म्हणून सांगतोय. सोबत दहा दहा जणांची तरी कमीत कमी टीम घेऊन या, प्रॉपर तुमचं पाणी वगैरे सगळं पाहिजे सोबत तरच या ट्रेकला, नाहीतर काहीतरी अनुचित प्रसंग वगैरे घडण्याची शक्यता खूप जास्त आहे. पाणी वगैरे नसल्यानंतर काय काय होतं बा ते तर आहेच, पण डिहायड्रेशन वगैरे खूप होतं आहे आणि चढायला पाय वगैरे तर म्हणजे अक्षरशः सांगू नाही शकत पायाचे काय हालत सध्याला.
जंगली प्राण्यांची भीती आणि टॉर्च टॉर्च बॅटरी जे पण आहे ते नक्की कॅरी करा.
सो असं असं हां टॉर्च तर पाहिजे, प्रत्येकाकडे एक बॅटरी पाहिजे.
आमचं लक एवढा चांगला होता की आज चंद्र चंद्र पूर्ण होता आणि त्याच्या प्रकाशात आम्हाला एवढं काय बॅटरीची गरज भासली नाही.
हो,
पण तीन नंतर चंद्र जेव्हा गायब झाला तेव्हा पूर्णपणे अंधार झाला होता आणि आम्ही लिटरली मोबाईलची बॅटरी काढून चालत होतो.
सगळा अंधारच अंधार
आणि बॅटरी ड्रेनेजचा पण खूप इश्यू होतो अशा ठिकाणी, तर आधीच पूर्णपणे मोबाईल चार्ज करा किंवा पॉवर बँक कंपल्सरी सोबत ठेवा. बाकी रेंज वगैरे आहे इथे जिओला, मध्ये मध्ये एखाद्या ठिकाणी जाते.
आहे, मध्ये मध्ये आहे, मध्ये मध्ये जाते रेंज सगळी, बट आहे रेंज, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही. मॅप जर चुकलात बघायला तरी काय प्रॉब्लेम नाही. तर चला भेटूया रस्त्यामध्ये. आता सातवीस झालेले आहेत. आता ही सह्याद्री भटकंतीची एक टीम आलेली आहे, त्यांनी सकाळी एक चार वाजता ट्रेक चालू केलेला आहे. म्हणजे फक्त त्यांनी हा ट्रेक कंप्लीट फक्त तीन तासामध्ये केलेला आहे. अजून त्यांना कमीत कमी एक अर्धा तास लागू शकतो सिंहगडला जायला. तर त्यांनी खूप लवकर हा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आपण संध्याकाळी साडेआठ वाजता निघलो होतो, तर आपल्याला आपण नवीन असल्यामुळे थोडा आपल्याला टाइम लागला. साडेसात वाजता आपण इथं आलो, जे की ते तीन किंवा साडेतीन तासामध्ये आपल्यापाशी येऊन पोहोचलेले आहेत. थोडी जरा त्यांची आपण बेसिक इंट्रोडक्शन घेऊया. तर हे सर येतं, हे सर बोलतील थोडंफार.
मी फणसे वायके अनंतराव थोपटे महाविद्यालय भोर येथे पस्तीस वर्षे प्राध्यापक म्हणून सर्व्हिसला होतो.
ओके,
दोन हजार चौदाला रिटायर झालो. त्यानंतर आम्ही सह्याद्री आमचा के टू आहे ना, एक आणि एक्कावन्न ज्यावेळेस झाला आमचा त्यावेळेस टी शर्ट छापले आम्ही.
K two S. ओके.
आणि त्यानंतर दोन हजार एकवीस दोन पासून जून दोन हजार एकवीसपासून आम्ही नॉनस्टॉप आत्ता आमचा हा एकशे बेचाळीसवा katraj ते सिंहगड ट्रेक आहे. आणि आम्ही परवा राजगड, तोरणा, लिंगाणा आणि सिंहगड असं साडे दहा तासात ट्रेक पूर्ण केला आम्ही.
अरे वा,
आणि आमचा भटकंती एक ग्रुप चांगला आहे, सत्तर जण आहोत. जे येतील त्यांना घेऊन जायचं, सगळ्यांना फिट ठेवायचं. आमच्या नंतर कुणीतरी परंपरा आमची चालवावी हा आमचा उद्देश आहे.
येस. तर मित्रांनो, आत्ता ज्या सरांनी आपल्याला इंट्रो दिलाय त्या सरांचं वय I think सत्तर आहे सर, बरोबर ना? सत्तर वय आहे सरांचं. आणि एवढे ट्रेक म्हणजे त्यांचे पहिले दोनशे ट्रेक कंप्लीट झालेले आहेत आणि आत्ताचा काहीतरी त्यांचा दीडशेवा ट्रेक आहे हा. तर म्हणजे त्यांच्या जोश आणि उत्साहाला आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांनी.
मी ऑल महाराष्ट्र फिरलेलो आहे.
आम्हाला संध्याकाळची भीती एवढीच होती फक्त, काय दिसतंय काय नाही दिसत.
काय नाही काय नाही, अजिबात ह्या ट्रॅकला काय भीती नाही.
तुम्ही
हा तेच ना.
दोन्ही साईडला गाव आहेत, गाड्यांचा आवाज आहे,
तुम्ही असं नशीबवान पाहिजे,
एवढ्या वर्ष आम्ही करतोय ना, कुठलाही
कसलं
तुम्ही नशीबवान पाहिजे की आपल्याला प्राणी भेटायला पाहिजे आणि प्राणी भेटायला पाहिजे.
प्राणी तुम्हाला दिसणार नाही आणि काय नाही. हा दिसला पाहिजे, हा दिसला पाहिजे.
आम्ही चांदोलीमध्ये एक गावात चार प चांदोली सांगली,
चांदोली कोल्हापूर, चांदोली सांगली. हा हा,
चार पट्टेरी वाघ एका गव्याची शिकार करत असताना शेवटपर्यंत गव्याने शिकार करून दिली नाही.
गावा दिस दिसतंय ते, पण व्हिडिओ शूटिंग नाही करता आलं.
आम्हाला व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही. नाही नाही, एक इकडं पळतोय, एक तिकडं पळतोय, अरे हो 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 हो.
घाबरून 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 सगळे.
हे नशीब असलं तरच होतो, असं नाही की नशिबात असेल तरच होतो.
नाही बरोबर आहे. आम्हाला टाइम लागला. नवीन नवीन
नाही नाही,
नाही
नाही म्हणता येणार.
एन्जॉय केला तुम्ही,
हम्म, नवीन नाही म्हणता.
हो.
असं
आम्ही येताना चहा वगैरे, चहा मॅगी,
तुम्ही चा चालणं नाही म्हणजे एन्जॉय.
आम्ही नाही तसं काय काही घेत नाही.
येताना दूध बीत घेऊन आलतो आम्ही.
आम्ही हे आहेत ना, मोठे ट्रेक
हा,
आम्ही आता सिंहगड राजगड तोरणा केलं ना, पाण्याशिवाय काही घेतलं नाही.
आहेत ना, हा काही नाही, फक्त साडेतीन चार लिटर पाणी
पाणी काहीच नाही.
जीवनभर पाणी
पाणी तुम्ही तीन तीन चार चार लिटर प्रत्येकाला, बरोबर आहे.
पाणी लागतो, पाणी लागतो.
पाणी लागतं
पाण्याशिवाय काहीच नाही, बाकी नसलं तरी चालतं.
पाणी, बाकी काही घेत
आणि कसं आहे, तुम्ही जेवढे क्रिएट कराल ना हे, तर तुम्ही इतकं फिट होणार की डॉक्टर तुमच्याकडे येईल.
हा हा, बस चालू आहे आमचं त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे.
आता बघा, मी सत्तर वर्षात काही अजून दवाखान्यात नाही आहे.
ते सांगून जातंय तुमचं सगळं.
कसं का की तुम्ही काय की तुमच्यासाठी दोन तास दररोज ठेवा, बावीस तास काय स्वतः हम्म सगळे कुठल्या महाराष्ट्रातला एकही गड नाही की आम्ही गेलो नाही.
नाही. हेच ना असे वेगवेगळे ट्रेक करत असतात. कोकण देवा मध्ये कोकण देवा केला,
हा हा
हम्म परवाच आम्ही कोकण सेवा केला.
जोर जोरवरून महाबळेश्वर, श्री क्षेत्र महाबळेश्वर प्रदान करून
आम्ही वाई ते जोर, जोर ते क्षेत्र महाबळेश्वर, क्षेत्र महाबळेश्वरच्या पण ते आम्ही ऑथरशीट खालनं वर चढलो.
हम्म
त्या दरीत ना,
तो जो
हा
सुसाईड पॉइंट वाला, त्याच्या
स्लॅब टाकलेला आहे ना,
हा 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 हा
खालच्या दरीत ना गेलेलं आहे.
आणि आम्ही तेहतीस तेहतीस चौतीस चौतीस जण घेऊन जातो.
मोठी टीम एकदम.
मोठ्या टीम जो चालेल तो आपला,
जो चालेल तो आपला,
हे कोणाला नाही.
काय
त्याच्यावरती सगळं डिपेंड.
हम्म
काय इथं पण ह्या गावात गाडी लावायची, ह्या
हा,
हा हा त्या टाकीवरनं सरळ सरळ हे हा
डोंगरावर वर चढत हा मोठा जो हे दिसतोय ना बटाटा, तो चढून सिंहगड
मधला बटाटा. हा.
महादेवाची पिंड आहे, परत खाली खाली दरवाजा परत खाली जायचं.
करायचा, कल्याण दरवाजाने परत वेगवेगळे
परत खाली यायचं,
असं मोठं ट्रेक आहे.
करायचा.
वेगळे वेगळे, नवीन नवीन.
हाच फक्त नाही, वेगळं काय नवीन नवीन.
आणि आता
असं ब्रो, काही कशाचे भीती नाही.
चांगले चांगले, काय प्रॉब्लेम नाही. पाय वाटेत
जिथं रस्ता नसेल ना तिथं आपण रस्ता तयार करायचा, बरोबर.
हम्म.
सगळ्यात उत्तम.
काही नाही समजलं तर गुरं जिथं जातात ना त्या रोडवरनं जायचं.
तो रस्ता आहे सगळ्यात.
गुरांचा रोड सगळा. हा
जंगली प्राणी आयुष्यात तुम्हाला कधी त्रास देणार नाही.
ते नेहमीच येत जातात जातात.
माझं लिहून घ्या, माझा एक चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव आहे.
हो का? म्हणजे काही पण असू द्या, वाघ बिबट्या
घाबरतात का आपल्याला?
काही काही नाही,
बिबट्या
काही नाही करत.
तुमच्या समोर निघून जाईल, तुम्ही घाबराल, त्याच्या दुप्पट तो घाबरतो.
काही पण. हा ते हाईप क्रिएट केली काय काय ब्लॉगरने की बाबा ह्याची भीती आहे त्याची भीती आहे, नाही का?
कसं माहिती का,
नाही नाही नाही, काही नाही.
हा
ऍक्च्युली ज्याला अनुभव नाही ना तो काहीतरी रंगवतो.
रंगवतो, रंगून सांगतो.
जो प्रॅक्टिकल मधनं गेला. आता आमच्या पाठीमागं कुत्र्यासारखा बिबट्या येतोय चांदोलीला, आम्ही त्या कर्नाल ढोला मुक्कामाला थांबतोय, आमच्या समोर पाणी पितोय आणि तो निघून जातोय.
हम्म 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 आणि तुम्ही स्तब्ध का चलत चालतोय
<laughs> काय नाही काय नाही, आम्ही चालतोय आमच्याबरोबर कुत्र्यासारखा आला. अटॅक करायचा असेल तरी आमच्यावर अटॅक केलाच असताना, आणि पाठीमागं आला होता.
कधीच केला असता. हा ते तर आहेच. हम्म
कसं आहे की आणि सुदैवानं दुर्दैवानं कधी ऍक्सिडेंट होऊ नये, पण झाला तर ते आपल्या हातात नसतं.
हम्म ते तर आहेच.
आपण तेवढी काळजी घ्यायची की बाबा आपल्या हातून शक्यतो हा हातपाय आपले सुरक्षित राहायला पाहिजेत.
काय होत नाही कामा नाही. हा बस. तर फायनली मित्रांनो बावीस ते पंचवीस डोंगर आपण पार केले असतील. त्याच्यानंतर येऊन आपल्याला इथं सिंहगड किल्ल्याचा डांबरी रोड लागलेला आहे. हा आहे सिंहगड किल्ल्याचा डांबरी रोड आणि इकडं वरती असाच सिंहगड किल्ला आहे. तो जो टावर दिसतोय समोरचा तो सिंहगड किल्ला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला katraj to sinhgad range trek झालेला आहे. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.